अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला कोठे आहे? 1 कोल्हापूर, 2 महाड, 3 पुणे, 4 सातारा.
योग्य उत्तर आहे.
4 सातारा. त्वचेला काळा रंग कशामुळे प्राप्त होतो? 1 मेलॅनिन, 2 जीवनसत्व, 3 लोह, 4 कॅल्शियम.
योग्य उत्तर आहे.
1 मेलॅनिन. भारतीय राजकारणातील पितामह असे कोणाला म्हणतात? 1 महात्मा गांधी, 2 दादाभाई नौरोजी, 3 लोकमान्य टिळक, 4 गोपालकृष्ण गोखले.
योग्य उत्तर आहे.
दादाभाई नौरोजी. भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 3 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, 4 सरदार वल्लभभाई पटेल. 2 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पहिली आशियाई क्रीडा स्पर्धा कोणत्या देशात भरली होती? 1 भारत, 2 जपान, 3 पाकिस्तान, 4 दक्षिण कोरिया.
योग्य उत्तर आहे.
1 भारत. बुलढाणा जिल्ह्यातून कोणत्या नद्या वाहत नाहीत? 1 नळगंगा, 2 बाळगंगा, 3 ज्ञानगंगा, 4 पैनगंगा.
योग्य उत्तर आहे.
2 बाळगंगा. महाराष्ट्र एक्सप्रेस कोठून कोठेपर्यंत धावते? 1 नागपूर ते मिरज, 2 गोंदिया ते मिरज, 3 नागपूर ते कोल्हापूर, 4 गोंदिया ते कोल्हापूर.
योग्य उत्तर आहे.
4 गोंदिया ते कोल्हापूर. कोणत्या देशाच्या नोटेवर गणपतीचे चित्र आहे? 1 म्यानमार, 2 इंडोनेशिया, 3 चिली, 4 जपान. 2 इंडोनेशिया. सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला? 1 मुंबई, 2 नागपूर, 3 पुणे, 4 अहमदनगर.
योग्य उत्तर आहे.
3 पुणे. ध्यानचंद्र ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? 1 क्रिकेट, 2 फुटबॉल, 3 हॉकी, 4 बॅडमिंटन.
योग्य उत्तर आहे.
3 हॉकी. राज्यात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका कोणती? 1 वसई विरार, 2 चंद्रपूर, 3 लातूर, 4 धुळे.
योग्य उत्तर आहे.
2 चंद्रपूर. कोणत्या शहरास उत्तुंग इमारतीचे शहर म्हणतात? 1 मुंबई, 2 न्यूयॉर्क, 3 टोकियो, 4 रोम.
योग्य उत्तर आहे.
2 न्यूयॉर्क. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? 1 गोदावरी, 2 तापी, 3 यमुना, 4 बाणगंगा.
योग्य उत्तर आहे.
2 तापी.